नाशिक लोकसभा मतदारसंघात विजयाच्या हॅट्रिकच्या प्रयत्नात असणाऱ्या खासदार हेमंत गोडसे यांनी प्रचारात आघाडी घेतली. सिन्नर, इगतपुरी, देवळाली, नाशिक पूर्व, मध्य, पश्चिम अशा सहाही विधानसभा मतदारसंघात प्रचार करताना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. नवीन नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील त्रिमूर्ती चौक इथं हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ दुर्गामाता मंदिरात जाऊन तसंच दर्शन घेऊन प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली. नवीन नाशिक भारतीय जनता पार्टीच्या पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात प्रचार करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक 25च्या माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे, राकेश ढोमसे यांनी आपल्या संपूर्ण प्रभागात तसंच पाटील नगर, हनुमान चौक, रायगड चौकमधील मतदारांना भेटून खासदार हेमंत गोडसे यांना प्रचंड बहुमतानं निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी प्रचारात अविनाश पाटील, रवी पाटील, महेश हिरे, रश्मी हिरे, महेंद्र पाटील, अशोक पवार, कैलास हिरे, अलका हिरे, उखा चौधरी, गोपी पगार, अरुणा पाटील, अर्जुन वेताळ, सुवर्णा मटाले, नितीन अमृतकर, सुधाकर जाधव, अनिल मटाले, श्याम साबळे आदी मान्यवर प्रचारात सहभागी झाले होते. यावेळी प्रचारात धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवणारे शिवसेना, भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रीय समाज पक्ष, Republican Party of India, Athawale गट आणि इतर मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार असलेले खासदार हेमंत गोडसे तिसऱ्यांदा दिल्लीच्या लोकसभेत पोहोचतील, तिसऱ्यांदा दिल्लीत पोहोचतील असा आत्मविश्वास महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
सिडकोमधील प्रभाग 25मध्ये प्रचार फेरी काढण्यात आलेली आहे. त्याप्रसंगी इथल्या नगरसेविका भाग्यश्री डोमसे, त्याचबरोबर श्यामभाऊ साबळे, आमच्या सर्व पक्षाच्या पदाधिकारी मनसे असतील, त्याचबरोबर शिवसेनेचे असतील, सर्व पक्षीय इथे मोठ्या प्रमाणात सर्व पदाधिकारी सहभागी झालेले होते. पाटील नगर असेल, सावतानगर असेल, रायगड चौक असेल, अशा सर्व ठिकाणी फेरी काढण्यात आलेली आहे. ही फेरी करत असताना नागरिकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता, कारण लोक प्रतीक्षेत आहेत की आदरणीय मोदीजी कधी पंतप्रधान होतील. मोदीजींच्या नेतृत्वावर नागरिकांचा विश्वास आहे. मोदीजींनी केलेले विकास कामं.
आज प्रभाग क्रमांक 25मध्ये आमचे लोकसभेचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचार फेरीसाठी आमच्या पश्चिम मतदारसंघाचे आमदार सीमाताई हिरे या उपस्थित आहे आणि सर्व पक्षीय आमचे महायुतीचे सर्व पक्षीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या प्रभागामध्ये आम्हाला खूप चांगला नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. आम्ही नागरिकांना सांगितले की तुम्ही धनुष्यबाण आणि आप्पांना मतदान करा, तर नागरिकांनी आम्हाला सांगितले की नाही, आप्पांना मत म्हणजे विकासाला मत, म्हणजेच आमच्या नरेंद्र मोदींना मत.
आज प्रभाग क्रमांक 25मध्ये नाशिक पश्चिम विभागाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी आणि महायुतीचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज 25 प्रभागामध्ये आम्ही प्रचार फेरीचं आयोजन केलेलं होतं आणि खऱ्या अर्थाने घरोघरांमध्ये धनुष्यबाणाचं एक विराट स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं आहे. या मोठ्या स्वरूपाने मला सांगू इच्छितो की प्रत्येक घरामध्ये महिलेने बाहेर येऊन आम्ही धनुष्यबाणाला मतदान करणार, आम्ही सगळे धनुष्यबाणाचेच मतदार आणि आमचं मत मोदीजींनाच असणार, अशी प्रखर आश्वासनं आम्हाला दिलेली आहेत. आणि त्याच आश्वासनांच्या जीवावर हेमंत आप्पा परत एकदा तिसऱ्यांदा आणि मोदी साहेब देखील तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार अशी मला निश्चित ग्वाही आहे. धन्यवाद.
प्रधान आहे, काय सांगा?
हां.
स्टार्ट ताई.
आज अतिशय उत्साहामध्ये दुर्गा माता मंदिराच्या इथे नारळ फोडून प्रचार प्रसाराला सुरुवात झाली. आजची रंगत अशी होती की वाद्य वाजवत ज्यावेळेला मिरवणूक निघाली प्रचार प्रसारासाठी, तर वाद्याच्या आवाजाने असंख्य बालगोपाल, वृद्ध, बायका, मुले अगदी उत्साहाने बाहेर येत होते आणि ताईंना नमस्कार करत मोदी सरकारविषयी घोषणा देत होते आणि प्रत्येकजण उत्साहाने स्वागत करत होते रॅलीचं. तर हा उत्साह बघून आम्ही सर्वजण एक या निश्चयावर पोहोचलो की हेमंत आप्पाचा विजय हा निश्चित आहे. 100% हेमंत आप्पा गोडसे निवडून येतील अशी मी मनसे महिला अध्यक्ष या नात्याने एक ग्वाही देते.
नाव काय ताई?
कामिनी दोंदे.
किरण आहेर, NEWS TODAY, Nashik.